हे नियम खास त्या लोकांसाठी आहेत ज्यांना दिवस संपल्यावर समाधान मिळत नाही आणि ज्यांना आपलं मन, वेळ आणि आयुष्य सुधारण्यासाठी लगेच वापरता येतील अशा सोप्या टिप्स हव्या आहेत. तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तुमचं लक्ष आणि मानसिक शांती सांभाळणं. सुरुवात अगदी सकाळपासूनच करा. उठल्यावर पहिली तीस मिनिटं मोबाईलला अजिबात हात लावू नका. का? कारण सकाळी तुम्ही जे पाहता तेच तुमचा दिवसभराचा मूड ठरवतं. कामाच्या वेळी मल्टीटास्किंगला सरळ नाही म्हणा आणि फक्त एकाच कामावर लक्ष द्या. आणि हो, नकारात्मक लोकांना आणि पेजेसना सोशल मीडियावर अनफॉलो किंवा म्यूट करून टाका, कारण मानसिक शांतता ही काही चैन नाही, ती एक गरज आहे. दुसरा मुद्दा आहे कामाला योग्य प्राधान्य देणं आणि त्यावर लगेच काम करणं. इथे एक सोपा नियम लक्षात ठेवा, ऐंशी वीस नियम. म्हणजे काय, तर तुमची फक्त वीस टक्के कामं तुम्हाला ऐंशी टक्के परिणाम देतात. याचाच अर्थ बाकीच्या कामांना नंतर म्हणायला शिकायलाच हवं.